नवरात्रीत आपण देवीची ओटी भरतो. देवीची ओटी शास्त्रोक्त पद्धतीने, पूर्ण श्रद्धेने आणि योग्य रीतीने कशी भरायची हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर तुम्हालाही देवीची ओटी भरायची असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. हिंदू धर्मात गणपती, दिवाळी, गुढीपाडवा हे सण तर महत्त्वाचे असतातच. त्याप्रमाणे नवरात्रीलाही अतिशय महत्त्व आहे. हे 9 दिवस फक्त गरबा, नाच गाणे नसून तर स्त्री शक्तीचा जागर असतो. देवीचे एक वेगळं रूप अनुभवायला मिळतं. या 9 दिवसात देवीची सेवा मनोभावे केली जाते. तिच्या रूपातील मातृत्व शक्ती, सौंदर्य आणि सामर्थ्य यांचा सन्मान केला जातो. देवी ही स्त्री आहे, म्हणूनच सुवासिनींकडून तिची ओटी भरली जाते. हिंदू धर्मात ओटी भरली जाते ती एक स्त्री म्हणून तिच्या मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी. आणि जर तुम्ही दरवर्षी Navratri madhe किंवा देवीला गेल्यावर देवीची ओटी भरत असाल, तसेच जर ही तुमची लग्नानंतरची पहिली नवरात्र असेल तर देवीची ओटी कशी भरायची हे अगदी योग्य पद्धतीने माहीत असायला हवं. सर्वात आधी लागते ती साडी, नारळ आणि खण. पण लक्षात ठेवा, काळा किंवा निळा रंग वापरायचा नाही. त्याऐवजी लाल, पिवळा, हिरवा, केशरी हे रंग शुभ असतात. या रंगांना सौभाग्यवतीचे रंग म्हणून देवीच्या ओटीत हेच रंग अधिक शुभ मानले जातात. ताट तयार करताना यामध्ये सर्व साहित्य ठेवा, जसे की साडी, खण, नारळ, अखंड सुपारी, हळद कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, पानाचा विडा आणि खडीसाखर. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नारळ ठेवताना त्याचा शेंडा देवीच्या दिशेने असायला हवा. विडा ठेवताना एक गोष्ट नक्की लक्षात घ्या, त्यात तंबाखू किंवा सुपारी नको. ओटी तयार झाली की ती घेऊन देवीसमोर जा, तिच्यासमोर उभे राहा आणि तिच्याकडून सुख, समृद्धी आणि आशीर्वाद मागा. ताटातील ओटी देवीच्या चरणी अर्पण करा, त्यावर तांदूळ वाहा आणि मनापासून प्रार्थना करा. देवीची ओटी ही फक्त एक परंपरा नाही, तर ती आहे एक स्मरण स्त्री शक्तीचा, सौंदर्याचा आणि मातृत्वाचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा सुंदर माहितीसाठी Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलसोबत राहा.